नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची तूर काढणं चालू आहे त्यांनी काय करायचं म्हणजे दोन जानेवारी नऊ नऊ दोन दोन जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही तुमची तूर किंवा कांदा काढून झाकून ठेवा. कारण की राज्यामध्ये तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायला आहे, त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे. मग तो पाऊस विदर्भ आणि खरं तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढणीस आलेलं आहे, तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे. त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा. आणि जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.